शहरातील तडीपार कुख्यात गुंडासह एका सराईत गुन्हेगाराकडून दोन देशी कट्ट्यासह दोन काडतूस जप्त करण्यात आल्या. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर यांनी पार पाडली. दीपक उर्फ भैया राम मनोहर यादव राहणार देवीनगर आणि प्रफुल उर्फ पप्प्या नंदू रावेकर राहणार इंदिरानगर असे अटकेतील दोघांची नावे आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी सराईत गुन्हेगारांची तपासणी करून अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. याच पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखेचे पथक शहरात गस्तीवर असताना गोपनीय माहिती मिळाली की तडीपार कुख्यात गुंड भैया यादव व पप्प्या रावेकर हे दोघे देशी कट्टे घेऊन रस्त्यावर फिरत आहे. या माहितीवरून पथकाने पंचासमक्ष लोहारा वाघापूर बायपास मार्गावर नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजताच्या सुमारास सापळा रचला. तेव्हा पमई लॉन्स समोर संबंधित दोघे दिसून आले. पोलिसांना पाहून ते पळत असताना त्यांचा पाठलाग करून शितापीने दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली. तसेच पंचासमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता भैया यादवच्या ताब्यातून एक देशी कट्टा तसेच पप्प्या रावेकरच्या ताब्यातून एक देशी बनावटीची पिस्तल मॅगझिनसह व दोन जिवंत काडतूस असा एकूण एक लाख दोन हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच या प्रकरणी लोहारा पोलिसात आर्म ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक मुनेश्वर करीत आहेत. संबंधित आरोपी विरुद्ध यापूर्वी खून, खुनाचा प्रयत्न व इतर गंभीर गुन्हे नोंद आहेत. भैया यादव हा तडीपार असताना शहरात अग्निशस्त्रासह फिरत होता. आता स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्याला वेळीच अटक केल्याने होणाऱ्या गंभीर गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर, योगेश गटलेवार, अजय डोळे, विनोद राठोड, प्रशांत हेडाऊ, निलेश राठोड, ऋतुराज मेंढवे, आकाश सहारे यांनी केली.